आओ चहा.
हा, वा वा वा, दे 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 चहा रे. आहा, क्या बात है. आ हा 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 हा, रसिका, क्या बात है यार. सुट्टीच्या दिवशी तुझ्या हातचा चहा म्हणजे काही औरच लागतो यार. पहिल्या घोटात ना आपली पहिली भेट आठवते.
आहो.
कांदे पोह्यांचा कार्यक्रम कशी आली होती लाजत. आहो चहा घ्या. <laughs>
गप्प बसा, आज सुट्टी आहे म्हणून लगेच लाडात येऊ नका.
का मी लाडत का नाही? इकडे इकडे इकडे, आज इकडे ये, इकडे इकडे ये.
खूप काम आहे तर मला. काय आहे?
इथे बस बस. सुट्टीच्या दिवशी लाडात नाही यायचं तर कधी यायचं? कधी यायचं?
गप्प बसा.
<laughs> ऐक ना, पिक्चरला जाऊया.
खरंच जाऊयात ना, जाऊया,
हो चल लगेच तयारी कर. एक मस्त हॉलिवूडचा पिक्चर आलाय, निशा म्हणत होती कमाल पिक्चर आहे, लगेच जाऊया चल.
लगेच जाऊया, मी तयार.
येस
निशा कोण?
आहे एक, तू चाल तयारी कर चल.
नाही मी तयारी करते, पण सांगा ना निशा कोण? म्हणजे हे ऑफिसमध्ये आहे का तुमच्या?
हां,
कधीपासून आहे? आणि तिने कोणाबरोबर बघितला पिक्चर? तुम्हाला कसं माहिती? कोण आहे निशा? सांगा ना, बोला ना काहीतरी.
निशा माझी ऑफिसमधली कलिग आहे.
हां,
काल आम्ही डब्बा खायला एकत्र बसलो होतो, तेव्हा जेवता जेवता गप्पांच्या ओघात ती मला म्हणाली, अरे चांगला पिक्चर.
अच्छा, म्हणजे रोज दुपारी तुम्ही तिच्याबरोबर डबा खाता?
काय? हो.
हो हो, तुम्ही तिच्याबरोबर डबा खाता?
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही, हो म्हणाला तुम्ही आधी.
नाही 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 म्हणजे हो नाही, ऐक ऐक एक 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 मिनिट, एक मिनिट, एक हो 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 एक मिनिट थांब.
नाही नाही याला अर्थच नाहीये ना. हो म्हणाला होतात, मग आता नाही का? मला कळलं पाहिजे, मला कळलं पाहिजे.
अरे थांब ना रसिका, सांगतो, मला बोलू तर दे.
सांगा, सगळं सांगा मला.
हो, आम्ही एकत्र डबा खातो, पण आम्ही एकत्र डबा खातो म्हणजे आम्ही सगळे एकत्र डबा खातो. आम्ही एकत्र बसतो ना जेवायला, तेव्हा ती बोलता बोलता गप्पांच्या ओघात म्हणाली, अरे चांगला पिक्चर आहे, हॉलिवूडचा पिक्चर आहे, जाऊन बघ पृथ्वी.
ती म्हणाली, ती म्हणाली म्हणजे तिने सांगितलं म्हणून जायचं आपण पिक्चर बघायला.
हो हो.
हा, तिने सांगितलं म्हणून जायचं, म्हणजे आपल्याला मेंदू, आपली चॉईस असं काहीच नाहीये. तिने सांगितलं जायचं पिक्चर बघायला.
अरे नाही,
काय नाही, इथे बायको इतके दिवस सांगते सुधा वेंगुर्लेकरला भेटून येऊया, ऐकता माझं?
कोण सुद्धा वेंगुर्लेकर?
घ्या, स्वतःच्या सासूचं नाव पण लक्षात नाहीये तुमच्या.
अरे याला अर्थच नाहीये. तू असं रॅन्डमली येशील आणि मला म्हणशील सुधा वेंगुर्लेकरकडे चला, मला कसं कळणार आहे? म्हण ना माझी आई आहे, माझ्या आईकडे चला. हे काय मध्येच स्वतःच्या आईचं नाव घ्यायचं?
खरं तर नाहीच घेतलं पाहिजे, नाहीच घेतलं पाहिजे, पण त्या खंबात्रीकरांनी सांगितलेली लक्षणं मॅच होत आहेत की नाही म्हणून मला हे असं बोलावं लागतंय.
एक मिनिट, तर हा खंबात्रेकर कोण आहे?
आहेत एक गृहस्थ आहेत, स्त्री पुरुष संबंधांवर त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे.
माझ्या एका मैत्रिणीने व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलाय, पुरुषांची बाहेर लफडं चालू असेल हे कसं ओळखावं याबद्दलची लक्षणं काय आहेत ह्याचा लेख पाठवला तिने.
अरे काय फालतूगिरी अरे, ह्याच्यामुळे सगळं घडते. अरे पहिले तर ते व्हॉट्सअप बंद कर आणि असले फालतू माणसाचे फालतू लेख ते फॉरवर्ड वाचू नको.
फालतू म्हणू नका, मुळात तुमची चोरी पकडली जाते ना म्हणून फालतू म्हणताय तुम्ही त्यांना.
अरे माझी कसली चोरी आहे ह्याच्यात? मी काय केलंय? फालतू आहे तर आहे.
काय केलं?
शपथ,
उगाच वाटेल ते फालतू म्हणू नका त्यांना.
फालतू म्हणू नका.
एकतर 10 पैकी 8 लक्षणं ऑलरेडी मॅच होत आहेत.
ए ए ए कुठली कुठली आठ लक्षणं? बस बस, सांग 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 सांग.
सांगते मी, सांगते. याच्या आधी कधी तुम्ही खरेदी करायचा, आता वरचेवर जाऊन नवीन नवीन शर्ट घेता. हा, आठवड्यात 2-2 3-3 वेळा सलॉन मध्ये जाता की नाही? आरशात बघून सारखं केस सेट करत असता, फुसफुस फुसफुस करून परफ्यूम मारता, जाता की नाही? सांगा, सलॉन मध्ये जाता ना?
ही लक्षणं आहेत?
आहेत लक्षणं, सगळे मॅच होत आहेत. आणि
अरे बुद्धिशत्रू ती येते ना, ती सुधा वेंगुर्लेकर ती.
माझ्या आईचं नाव नाही घ्यायचं, आईचं नाव नाही घ्यायचं. आओ जाऊ करा, सासूबाई आहे तुमच्या,
वा रे वा, स्वतः घेतलं तर चालतं, मी नाही घ्यायचं.
माझी आई आहे, आओ जाऊ करा.
त्या येतात ना सुधा वेंगुर्लेकर, त्याच बोलल्या होत्या ना तुला, जावयांना सांग कसे गबाळे राहतात, पैसा काय कुजवायला ठेवलाय.
हा,
ती बोलली म्हणून तू मला बोलली, म्हणून मग मी विचार केला की चला बाबा आपल्या बायकोला वाटतं तर करावं, पण नाही.
हे बघा पृथ्वीक, माझी आई म्हणाली होती, मी सुद्धा म्हणाले होते असं, पण 2 वर्षांपूर्वी. आता आपल्या लग्नाला 4 वर्ष झाली आहेत आणि तुमची ही सगळे जी लक्षणं आहेत ना ती गेल्या 2 महिन्यातली, म्हणजे ती निशा भेटल्यानंतरच आहे सगळं.
हा मग? अरे यार हा निशाचा काय आयटम आहे यार मध्ये का बोललो मी? अरे नाही रे यार, चल.
हे असंच होतं. हे ना खोटं लपवायचं असलं ना की ए, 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 हे हेच होतं.
अरे आता मी जे सगळं केलं ते खोटं लपवायला केलं, मी हे खोटं लपवायला केलं.
खोटं लपवायलाच करताय तुम्ही सगळं. हो,
अरे तू बावळट आहे का जराशी? कुठलंही कनेक्शन कुठेही लावते. ई शपथ, रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, जरा ई शपथ. तू ऐक ए बाई, ऐक ना माझा, ऐक
माझ्यासाठी नाहीच आहे रविवार, माझ्यासाठी नाहीच आहे ना सुट्टी.
ऐक, मला नाही भांडायचं आहे ना, रसना नको ना, नको करू मला, ऐक ना, माऊ आहे ना तू माझी, बाबू आहे ना तू माझा,
नको, थांबा, तुम्ही थांबा.
करू दे ना प्रेम तरी करू दे ना यार, त्याच्यात पण माझ्या पदायचं आहे यार. ऐक ना यार रसिका, नको ना असं करू, संडे आहे ना, आपल्याला वेळ मिळतो का मला सांग?
तू
आपण बोलू ना छान छान, प्रेम तर करू दे ना मला जरा, लाडी गोडी.
नको. खंबत्रेकरांचं अजून एक लक्षण, नवरा उगाचच लाडात आला तर समजावं संसाराला डायबिटीस होऊन गँगरीनने नात्याचा तुकडा पडणार आहे.
खंबत्रेकराच्या गँगरीनची तर मी.
खंबात्रेकर एवढं कसं खरं सांगता हो तुम्ही?
अरे खंबत्रेकर खरं नाही सांगत आहे, माझी बायको बावळट आहे ते सांगा खंबत्रेकरला. प्रत्येक गोष्टीत प्रॉब्लेम आहे तिला यार. संशय संशय कशाला घेते संशय? असलं काही नाहीये, काही नाहीये, काही नाहीये.
काही नाहीये, काही
नवीन लक्षण सांगतेय, काहीतरी वाचते, काहीतरी सांगते. ही शपथ. फोन बंद कर पहिला, ते व्हॉट्सअप बंद कर.
व्हॉट्सअप बंद कर. सगळे येऊन माझ्या व्हॉट्सअप पाशीच थांबताय तुमचं. तरी दत्तप्रसाद वेंगुर्लेकर सांगत होते ना, ते चुकीचं नव्हतंच मुळात.
यार आता हे कुठलं नवीन पात्र आहे यार, दत्तप्रसाद वेंगुर्लेकर.
नवीन पात्र म्हणजे माझ्या आई बरोबर वडिलांचं नाव पण विसरलात तुम्ही.
हे काय काढलंय यार आज? बोल ना, माझी आई माझा बाप. हे काय सुधा वेंगुर्लेकर, दत्तप्रसाद वेंगुर्लेकर, कशाला मरायला?
नाही नाही बोलणार मी, मला बोलायचं, मला माझ्या आई वडिलांना नावाने साथ मारायचंय.
बोल बोल, काय वाटेल ते बोल.
तुमची आई नाही का मला मरेपर्यंत नको नको ते बोलली?
माझ्या आईचं का काढलं मध्ये?
का नको काढू सांगा ना, सहन केलं ना मी तेव्हा.
तू माझ्या आईचं का मध्ये काढलं?
म्हातारी तिचं पथ्य म्हणून 8 महिने वांग्याची भाजी केली नाही मी घरात.
म्हातारी म्हणू नकोस तिला.
मला आवडते तरी. बरं मेली ते मेली, पिंडाला कावळा पण शिवे ना.
म्हातारी म्हातारी
शेवटी तुमची बहीण म्हणाली तिला, आई ग एक तरी टोमणा मारायला दिवसभरात जात जाईन, तेव्हा शिवला पिंडाला कावळा. वा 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 वा. आणि आता हा मुलगा, आई आई आणि बहिणीने ना तुम्हाला डोक्यावर चढवून ठेवले, पौष्टिक पौष्टिक करत रोज पानात 4-4 भाज्या वाढायच्या.
त्याचा काय संबंध?
बरं मी पण सांभाळते ना हो सगळं, तरी तुमचं हे हा घरात पौष्टिक कोबी असताना तुम्हाला बाहेरचा ब्रोकोली खायची इच्छा आहे.
शी शी, फालतू उदाहरण देतेस, कळतंय का तुला? त्या बिचारा त्या निशाला तू ब्रोकोली म्हणतेस, फालतू.
त्या निशाला ब्रोकोली बोलले ते दिसलं, मी स्वतःला कोबी म्हणाले ते नाही दिसत आहे तुम्हाला.
अरे यार तू स्वतःच बोलली ना यार स्वतःला कोबी. मी बोललो का यार तुला कोबी? का मी बोललो तू बोल तुला कोबी, तू कोबी आहे, तुला लय पाना आहेत असं बोललो का यार मी?
कळतंय मला, मला कळतंय तुम्हाला शेवटी ती कच्ची ब्रोकोलीच खायची आहे, ती इंडियन नाहीच आहे ना, ती खायचीच आहे तुम्हाला.
अरे नाही खायची यार मला ब्रोकोली.
खात बसा मला.
नाही का थांब थांब, नाही खायचं मला ब्रोकोली. रविवार आहे यार, चांगला सुट्टीचा दिवस असतो, पिक्चरला जातोय साला. चल ना यार रसिका, चल ना, सॉरी ना यार. नाही बाबू तू कोबी, तू नाही बाबा, बाबू तू माऊ आहे ना माझी, तू कोबी नाही आहे, तू ही आहे. भाज्यांची नावं पण नाही आठवत ऐन टायमाला. तू हे बाबू माझी फ्लॉवर आहे. नाही आठवत यार भाज्यांची नावं यार, तू नको ना यार चिडू यार.
ई, नको नको, लावू प्लीज लावा ना. शी.
अरे नवरा आहे मी तुझा. ए अरे नवरा आहे मी तुझा.
नका उगाच लाडात येऊ, सगळीच लक्षणं मॅच व्हायला लागलीत आता.
फोन उचल, फोन उचल.
हॅलो.
हे होणार आहे ते होणार आहे, लला नाही येणार आहे न्यूट्रॉन.
हा बोल ना का आई. हो काय बोल पटकन, नाही लक्षात राहिलं फोन करणं. काय आहे?
रविवार आहे तर चांगलं बोलायचं नाही
हो काय सांगतेस?
तर आपलं एक भांडण भांडण भांडण
हा हा नाही बरं ठीक आहे चालेल, मी करते तुला फोन, करते करते.
सारखा त्रास नुसता.
अहो ऐका ना, मी तयार होते, आपण पिक्चरला जाऊयात.
काय?
हा जाऊयात, चला ना उठ.
ए इकडे.
आईचा फोन आला होता, ती म्हणत होती तो हॉलिवूडचा सिनेमा आहे ना तो खरंच चांगला आहे.
आत्ता मी तुला काय सांगत होतो एवढा वेळ की निशा म्हणाली तो पिक्चर चांगला आहे.
तिने सांगितलंय म्हणून मी जात नाहीये त्या पिक्चरला, तिचं नाव घेऊ नका माझ्यासमोर. माझ्या आई म्हणाली तो सिनेमा चांगला आहे म्हणून बघायचा आहे मला. तुमचा गुलाबी रंगाचा शर्ट काल इस्त्री करून ठेवला होता, तो घालाल ना? आपण दोघं ट्विनिंग करूया, मला पोस्ट टाकायची आहे. हा आणि बघत बसू नका, 3चा सिनेमा आणि 4 तिकीटं बुक करा, आई बाबा दोघं पण येत आहेत. चला लवकर या, हा लवकर आवरा.